नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबड पोलिसांकडून वाळू माफियावर MPDA अंतर्गत कारवाई, उर्वरित सराईत गुन्हेगारावरही तात्काळ कारवाईची गरज. अंबड पोलीस ठाण्याने 4 जून 2025 रोजी दैठणा, तालुका घनसावंगी येथील कुख्यात वाळू तस्कर ज्ञानेश्वर उर्फ माऊली नामदेव धांडे याला MPDA कायदा 1981च्या कलम 3(1 नुसार स्थानबद्ध करत छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती कारागृहात डांबले आहे. धांडे याच्यावर अवैध वाळू उत्खनन, हल्ला करणे, चोरी, गुन्हेगारी टोळीचे नेतृत्व करण्यासारखे गंभीर आरोप असून ही कारवाई गुन्हेगारी इतिहासाच्या रोखण्यासाठी एक पाऊल मानले जात आहे. धांडे आणि त्याच्या साथीदाराकडून सातत्याने कायद्याला आव्हान देण्याच्या हालचाली सुरू होत्या. अनेक वेळी स्थानिक पोलीस व गुन्हे शाखेने कारवाई करूनही हा गुन्हेगारी प्रवाह न थांबल्यामुळे अखेर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखेच्या शिफारशीवरून जिल्हा अधिकाऱ्यांनी कडक निर्णय घेत MPDA अंतर्गत थेट कारागृहात स्थानबद्धतेचा आदेश दिला. धांडे याला पकडण्यासाठी राबवण्यात आलेल्या ऑपरेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, हवालदार दीपक पाटील, शिपाई अरुण मुंडे, स्वप्नील भिशे, संजय क्षीरसागर यांचे योगदान अत्यंत उल्लेखनीय आहे. प्रश्न उरतो, बाकी गुन्हेगारांना संरक्षण का? या कारवाईचे स्वागत करत असतानाच अनेक सराईत गुन्हेगाराविरुद्ध MPDA अंतर्गत प्रस्ताव प्रलंबित असल्याचे समोर येत आहे. मात्र काही जण राजकीय पाठबळाच्या बळावर खुलेआम शहरात वावरत आहेत. प्रकार अतिशय गंभीर आणि धोकादायक आहे. या गुन्हेगाराची केवळ पोलीस यंत्रणेलाच नव्हे तर संपूर्ण कायदा सुव्यवस्थेला खुले आव्हान दिले आहे. त्यांच्यावर वेळेत कडक कारवाई न झाल्यास सामान्य जनतेला, खास करून प्रामाणिक नागरिकांना, छोट्याशा व्यावसायिकांना या गुन्हेगाराच्या टोळ्यापासून त्रास सहन करावा लागतो. याकडे प्रशासनाने लक्ष वेधणे अत्यंत अत्यावश्यक ठरते. लोकआत्मा न्यूजने वारंवार प्रशासनात इशारे दिले असून आता फक्त प्रस्ताव न ठेवता सर्व गुन्हेगाराविरुद्ध MPDA किंवा मकोका यासारख्या कायद्याअंतर्गत तात्काळ कारवाई करणे काळाची गरज बनली आहे. शहरातील सुजाण नागरिकांनी या गुन्हेगारी हालचालाविरुद्ध सजग राहून पोलिसांना माहिती पुरवून सहकार्य करणे अनिवार्य आहे. अन्यथा हे गुन्हेगार राजकीय चिलटाच्या छत्रछायेखाली आणखी बळवतील आणि त्याचा दुष्परिणाम सर्व जिल्ह्याच्या सुरक्षिततेवर होईल. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.